नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून निघालेली आहे ड्युटीला जाण्यासाठी. टिफिन बनवलाय, काय काय बनवलंय चला दाखवते. नाश्त्यासाठी हे स्प्राऊट बनवलेले आहेत. एकच प्रकारचा नाश्ता करायचा असं मी ठरवलेलं आहे, त्यामुळे मी वेगवेगळे पदार्थ काही बनवत बसत नाही, फक्त स्प्राऊटच बनवते. आणि जेवणासाठी घेतलेली आहे मेथीची भाजी आणि भाकरी. जर दुपारी भूक लागली तर खाण्यासाठी मी काकडी, गाजर आणि बीट घेतलेलं आहे. टिफिन पॅक करूया आणि आता निघूया. आवरून झालेलं आहे सर्व काही, चला आता निघूया. ड्युटी आणि जिम करून घरी आले, आंघोळ करून फ्रेश झाले. जेव्हापासून मी जिम करते तेव्हापासून रोज संध्याकाळी पण आंघोळ करते, जेणेकरून की फ्रेश वाटेल. नाहीतर दिवसभर हॉस्पिटलमध्ये नंतर जिममध्ये एवढा घाम आलेला असतो आणि तसंच राहणं काही चांगलं वाटत नाही, त्यामुळं दोन वेळा आंघोळ झालीच पाहिजे. आता घरी येऊन बसले होते, जरा फ्रेश वगैरे झाले आणि nikhilला काहीतरी चटपटीत खायचं होतं. जेव्हापासून मी डाएट चालू केलं आहे तेव्हापासून घरात काही वेगळं बनवतच नाही आहे, साधा भाजी भाकरी वगैरेच बनवते. तर बनवलेला आहे ढोकळा, चला दाखवते. नित्तू तिच्या आजीसोबत भजनाला गेली होती, ती आता घरी आली आणि काय करते, काय करते बाळ सांग? खेळते. काय खेळते दाखव. इन्स्टंट ढोकळ्याचं पीठ आणलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल मिक्स केलं आणि पाणी मिक्स करून त्याचं मिश्रण बनवलं आणि हा ढोकळा बनवलेला आहे, मस्त फुगलेला आहे. आता याच्यावर फोडणी टाकूया. आजच्या जेवणामध्ये आहे पालक सूप, या सर्वांनी जेवायला. आत्ताच आमचं जेवण वगैरे आवरलं, घरातली सगळी कामं पण आवरली आणि निवांत बसलो होतो. पण नित्तूला जायचं आहे भूर आणि घरातलं कोणी यायला तयार नाहीये. कसं करायचं आता? जायचं की कॅन्सल करायचं? One two three. सापडली. कोणाची? बाळाची गाडी. काय कशी चालते गाडी नीतू? गाडी कशी चालते?
कुठे पोहोचली नी तू? हर्षदादाच्या घरी. आता कुठे जायचं? भूर. कुठे कुठे जायचं भूर? हा कुठे? बाहेर जाऊन नित्तूसाठी बिस्किट घेऊन आलो. तिला बिस्किट खायचे होते म्हणून मागे लागली होती, बिस्किट बिस्किट, तर घेऊन आलो आता एका ठिकाणी बिस्किट. बिस्किट आणायचं म्हणून नित्तो मला बाहेर घेऊन गेली आणि मी एकटीच गेले होते तिला घेऊन. त्यानंतर आत्या आल्या, मग आम्ही दोघी जरा तिला दूरपर्यंत चालवत नेलं आणि मग एका ठिकाणी मेडिकल उघडं होतं, तिथून बिस्किट घेऊन आलो. घरी आल्यानंतर तिने एक बिस्किट देखील खाल्लं नाही, पण बिस्किट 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 म्हणत रस्त्याने गेली. असं असतं नित्तूचं काम, हो ना?
आया.
नित्तू आज सकाळपासून एकदाही झोपलेली नाहीये. दुपारी आत्यानी खूप प्रयत्न केला तिला झोपवायचं, तरी ती झोपली नाही. आणि मी पण आता नऊ वाजल्यापासून तिच्या मागे लागले, पण अकरा वाजून गेले तरीही ती झोपली नाहीये. काय झोपत नाहीये तू?
काय?
झोपत का नाहीये?
हा.
झोपणार आता? <laughs> चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड
आयो.
गुड नाईट कर.
बाय.